आणि कीर्तन एवढं जोरात सुरू होतं की त्या कीर्तनात खूप सारे लोक जमले होते. पण ते कीर्तनातून हळूहळू एक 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 लोक उठू उठू जात होते आणि महाराज होता पण तो खूप चांगलं कीर्तन करू लागला. लोक उठून जात होते, त्याला दिसत होतं, पण महाराजाला असं वाटलं की बाबा काहीतरी लोक बसून आहेत, त्यामुळे आपण कीर्तनात जोर लावला पाहिजे, म्हणून तो जोर लावून कीर्तन करू लागला. आणि बघता बघता त्याच्या कीर्तनामध्ये परिणाम असा झाला की सगळीच लोक उठून गेले, पण एक माणूस मात्र बसून होता. महाराजाला वाटलं सगळे गेले तरी हरकत नाही, पण एक तरी माणूस आहे जो माझं कीर्तन ऐकायला थांबलाय, म्हणून त्याने तब्बल असं जोरदार आणखी एक तास कीर्तन केलं. आणि त्याच्यानंतर त्याला प्रश्न पडला की हा एक कशामुळे थांबलाय हे आपण त्याला विचारलं पाहिजे. म्हणून तो कीर्तन थांबवला आणि म्हणाला, धन्यवाद, सगळं गाव जरी उठून गेलं तरी हरकत नाही, पण तुम्ही एकटे का असताना पण माझ्या कीर्तनाला दाद द्यायला थांबला, त्याच्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. फक्त मला एवढं सांगा की तुम्ही इतका वेळ म्हणजे माझ्या कीर्तनात तुम्हाला नेमकं असं काय आवडलं की तुम्ही इतका वेळ थांबला? मग ते म्हणाला की महाराज, तुमच्या कीर्तनाचा माझा अर्थार्थी काहीच संबंध नाही. तुम्ही ज्या घोंगडीवर उभा टाकलात का ती घोंगडी माझी आहे आणि ती घेतल्याशिवाय मला बायको घरला येत नाही, ती घोंगडी घेतल्याशिवाय मला घरला जाता येत नाही. असा प्रकार या ठिकाणी नाही झाला पाहिजे. मोठ्या ताकदीने नारायणराव असतील, त्यांच्या पत्नी असतील, माधवराव चव्हाण असतील, त्यांची जी सगळी समिती असेल, आमचे सर लातुरे सर असतील आणि या सगळ्या महिला असतील, त्यांनी तब्बल गेल्या 15 दिवसापासून घरोघर फिरून प्रत्येक महिलांना सांगून, प्रत्येक दुकानात जाऊन की आम्ही अहिल्याबाई होळकरांचा त्रिशताब्दी जन्मोत्सव साजरा करत आहोत आणि तुम्ही त्या कार्यक्रमाला आलं पाहिजे असं पर्सनली त्यांना जाऊन सांगितलं आहे. आणि तेव्हा कुठे एवढे लोक या ठिकाणी जमले होते. आणि या ठिकाणी ते याच्यासाठी जमले होते की सावित्रीमाईचा, जिजाऊचा आणि अहिल्यामाईचा वारसा नेमका काय आहे हे आपल्याला बघायचं आहे, ऐकायचं आहे आणि त्यांच्या इतिहासातून आपल्याला काहीतरी शिकायचं आहे. नाहीतर असाही तुम्ही लाखो रुपये खर्च करून पोराचा वाढदिवस करता, तिथे 100-200 माणसं तर कधी येतात. अरे पोराचा वाढदिवस मोठा साजरा करणं, पोरीचं मोठं लग्न करणं यात काही मोठेपणा नाही. एखाद्या महापुरुषाचा इतिहास पाये राहून समाजाला सांगणं हे ताकदीचं काम असतं. आणि ते करण्यासाठी ह्या समाजातले हे दोन माणसं आणि त्यांची सगळी टीम या ठिकाणी उपस्थित होते. म्हणून आपण सर्वजण या मंचावर उपस्थित असणारे सर्वजण आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्वजण आणि ऐकत असणारे सर्वजणांनी या सर्व माणसाच्या या संकल्पनेला दाद दिली पाहिजे आणि त्यांचा हा जो वारसा आहे तो पुढे चालवण्याचं काम केलं पाहिजे. आणि म्हणून मी तर आता त्यांना म्हणलं होतं घनवटे सरांना की सर मी काय करतो, शुभेच्छा देतो आणि विरोध समारंभ घेतो. ते म्हणले तसं नाही, तुम्ही बोललं पाहिजे. मुळात ज्यांनी ज्यांनी मला ऐकलं आहे त्यांना माहिती आहे की एक एक महिनाभर माझी तारीख मिळत नाही, कार्यक्रमात मी व्यस्त असतो. पण ते म्हणाले की आपण चळवळीतले आहोत, तुम्ही यायला पाहिजे. मलाही वाटलं की एवढ्या ताकदीचा माणूस आहे, गावोगाव जाऊन अहिल्याबाई समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. बघा, छोटंसं उदाहरण सांगतो, मी काही फार इतिहासात जात नाही, माझ्यापेक्षा खूप जास्त तुम्हाला माहिती आहे, कारण माझ्या आईच्या वयाचे सगळेजण तुम्ही आहात. मी तुम्हाला छोटंसं उदाहरण सांगतो. एखाद्या आईने किंवा वडिलांनी जर आपल्या लेकरासाठी 2 एकर जमीन घेतली असेल, 2 स्टोरी बंगला बांधला असेल, गाडी केली असेल, गाडी वाट केली असेल, त्याचं चांगलं लग्न केलं असेल, तर तो मुलगा किंवा ती मुलगी ती मेल्याच्या नंतर त्याची तेरवी करतात किंवा त्याचं श्राद्ध घालतात किंवा त्याचा मोठा फोटो फ्लेक्स चौकात लावतात. आणि काही कालांतराने, म्हणजे तुम्हाला जर मी आता प्रश्न विचारला की तुमच्या आजोबाचं नाव काय, पंजोबाचं नाव काय, तुम्ही इथं बसलेल्यापैकी कुणीही सांगू शकत नाही की तुमच्या पंजोबाचं नाव काय होतं. पण मी जर तुम्हाला सांगितलं की राजमाता अहिल्याबाई होळकरांचं पूर्ण नाव काय होतं, तर ते तुम्ही ताकदीने सांगू शकता. त्याचं एकमेव कारण जर काही असेल तर तुमच्या माझ्या आईने बापाने तुमचा आणि माझा संसार चालवायचं काम केलं रे, परंतु अहिल्याबाई होळकराने या देशातल्या कोट्यावधी लोकांचा संसार चालवण्यासाठी हातामध्ये तलवार घेतली, म्हणून त्यांची जयंती होती. तुमची आणि माझी मेल्यावर पुण्यतिथी होते, ते सुद्धा जेवायला कोणी येत नाही, अजिबात येत नाही. आणि मी जे बोलतोय तुम्हाला तुमच्या टाळ्या मिळवण्यासाठी बोलत नाही, तुम्ही मला शिव्या द्याव्या म्हणून सुद्धा बोलत नाही, तुम्ही मला दगड मारावे म्हणून सुद्धा बोलत नाही. त्याचं कारण असं आहे की इतिहास सांगतो की ज्यांनी ज्यांनी स्वतःचा संसार चालवला त्याला इतिहास कधीही आपल्या सोबत ठेवत नाही, पण ज्याने स्वतःचा संसार नाही, जगाचा संसार चालवण्यासाठी आपल्या कुटुंबाचा त्याग केला, समर्पण केलं, बलिदान दिलं, अशा लोकांचा इतिहास होतो आणि मग त्यांची जयंती साजरी होत असते. याच्यासाठी जयंती आहे. जयंती कशासाठी असते? जयंती म्हणजे काय डीजे लावायचा आणि पुढे नाचायचा हा प्रकार नसतो. जयंतीचा अर्थ असा असतो की ज्या महापुरुषांनी आपल्या आयुष्यामध्ये, इतिहासामध्ये, स्वतःच्या आयुष्यामध्ये काय केलं, त्याची प्रेरणा म्हणजे काय, त्याची ऊर्जा म्हणजे काय, त्याच्यातून आपण काय शिकलो पाहिजे, याच्यासाठी जयंती असते. आणि इथं बसलेल्या कुठल्याही माणसाला वेळ नाही आहे, सगळ्यांना काम आहे, पण तरी सुद्धा आपण त्यांना विनंती करून या ठिकाणी बोलवलेलं आहे की आम्ही जयंती ठेवली तर तुम्ही 1 तास का होईना वेळ काढून या ठिकाणी आलं पाहिजे. आणि ती सगळी लोक आली म्हणून मी स्वतः या जयंती उत्सव समितीच्या वतीने त्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही एवढे जण सुद्धा आता माझ्या पायाखाली घोंगडी नसताना सुद्धा थांबला, त्याच्याबद्दल सुद्धा तुमचे आभार व्यक्त करतो. मुळात मला जी महत्वाची गोष्ट सांगायची आहे, तसं माझा स्टॅमिना पाण्याचा एक थेंब न पिता मी 6 तास बोलतो, पण मी इथं बोलणार नाही.
कारण मला महत्वाचं जेवढं बोलायचं मी तेवढंच बोलणार आहे, कारण प्रत्येकाने आता सगळं काही सांगितलेलं आहे, त्यामुळे मी काही सगळं सांगत बसणार नाही. काही महत्वाच्या आणि मोजक्या शब्दातच मी या ठिकाणी सांगणार आहे की अहिल्याबाई होळकरांचा इतिहास समजणं काळाची गरज आहे. आपण अशा काळात आज जगत आहोत, 21व्या शतकामध्ये, ज्या काळामध्ये भारतीय संविधानाने या देशातल्या प्रत्येक महिलेला जगण्याचा, शिकण्याचा, बोलण्याचा आणि या ठिकाणी या सभागृहात येऊन बसण्याचा जर अधिकार तुम्हाला मिळाला असेल तर त्याचा एकमेव कारण म्हणजे भारतीय संविधान आहे आणि त्या संविधानाने तिथं अधिकार दिलाय म्हणून तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. परंतु ज्या काळात अहिल्याबाई जन्माला आली तो काळ 1725 चा होता आणि त्या काळामध्ये महिलेने शिक्षण घेणं सोडा, पण घरात बोलणे सुद्धा त्या महिलेला अधिकार नव्हता. महिला जर बोलली तर तिला तो अधिकार नव्हता. तिच्याकडे दोनच काम होते, एक चूल आणि दुसरं मूल. याच्या व्यतिरिक्त जर तिने तिसरा शब्द बोलला तर तिला त्या काळामध्ये शिक्षा केली जायची. आणि अशा काळात अहिल्याबाईचा जन्म झाला आणि अशा काळात अहिल्याबाई होळकरांनी आपल्या हातामध्ये, एका हातामध्ये शास्त्र, दुसऱ्या हातामध्ये शस्त्र घेऊन या देशामध्ये 1, 2, 3 नाही तब्बल 28 वर्ष या देशाच्या राजकारणामध्ये जर राज्य कुणी चालवलं असेल तर जगात कर्मयोगिनी महाराणी अहिल्याबाई होळकर याच्याशिवाय दुसरं नाव नाही, म्हणून त्यांची जयंती होते. आणि म्हणून अनेक लोकांना मी हा प्रश्न विचारत असतो की तुम्ही अहिल्याबाई होळकरांना धर्मरक्षिणी म्हणता तेव्हा अहिल्याबाई होळकरांनी कोणत्या धर्माचं रक्षण केलं? अहिल्याबाई होळकरांनी स्त्री धर्माचं रक्षण केलं. ज्या स्त्रियांना बोलण्याचा अधिकार नव्हता त्या स्त्रियांना गादीवर बसण्याचं प्रतिनिधित्व कुणी केलं असेल तर ते राजमाता कर्मयोगिनी अहिल्याबाई होळकरांनी केलं. कारण वयाच्या 8व्या वर्षी तुम्ही बघत असाल, त्या काळात अशी प्रथा होती, मुलगी जर जन्माला आली तर तिच्या पाळण्याला बाशिंग बांधले जायचं, तिचं लग्न व्हायचं. मुलगी जर एखादी गरोदर असेल तर तिच्या पोटाला कुंकू लावले जायचं आणि तिचं लग्न व्हायचं. आणि त्या काळात अशी पद्धत होती, कॉलरा असेल, पटकी असेल, अशा अनेक प्रकारचे साथीचे रोग व्हायचे आणि लोक मरून जायचे. आणि अशाच काळामध्ये अहिल्याबाई होळकर, जिचं वय 8 वर्षाचं होतं, 8 वर्षाच्या मुलीला काय कळतात? काही सुद्धा कळत नाही. आणि 8 वर्षाची असताना अहिल्याबाई होळकर मल्हार बाबा होळकरांच्या घरी सून म्हणून येते. आणि मल्हार बाबाच्या घरी आल्याच्या नंतर आज मी प्रत्यक्षात तुम्हाला सांगतो की आज आपला घरी आपला सासरा आपल्यासोबत कसा वागतो, जर आपण त्या ठिकाणी 12वी पास होऊन आलो तर इकडे सांगतात की तिकडे तुम्ही जे काही शिकलात ते शिकलात, आता इकडे येऊन काही शिकायचं नाही, ते शहाणपणा माहेरात ठेवायचा, आपल्या इकडे ते काही शिकवायचं नाही. आजची परिस्थिती सांगतो 21व्या शतकातली. त्या काळात मल्हार बाबा होळकरांनी सांगितलं, अहिल्या, हे जे स्वराज्य आहे ते तारा राणीने स्वतःच्या तलवारीने इथपर्यंत आणलेलं आहे आणि या स्वराज्याचा भगवा ध्वज अटके पार नेऊन उभा करायचं काम मी मल्हारराव होळकरांनी घेतलेलं आहे आणि त्यासाठी माझ्या तलवारीचं बळ तुला व्हावं लागेल. म्हणून तुला घरात न बसता 8व्या वर्षाची मल्हार बाबाने 8व्या वर्षाची आपली सून घोड्यावर बसवली. आता माझा तुम्हाला प्रश्न आहे, 21व्या शतकामध्ये तुम्ही आम्ही जगतोय, नवरदेवाला सोडून तुम्ही नवरीला किती जणांनी घोड्यावर बसवलंय? किती जणांनी बसवलंय? यांनी बसवलं. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. त्या काळात मल्हारराव होळकरांनी आपल्या सुनेला घोड्यावर बसवलं आणि आजच्या काळात तुम्ही पोरीला घोड्यावर बसू देत नाही का? कारण तुम्हाला भीती वाटते पोरीने घोड्यावर बसलं नाही पाहिजे. आज तुम्हाला मी प्रश्न विचारतो, किती महिला आणि किती मुली मंदिरात जाऊन नारळ फोडतात? किती फोडतात? तुम्ही फोडता, तुम्ही फोडता, बाकी कोण फोडतो? अधिकार नाही येतो. अरे नारळ फोडण्याचा अधिकार सुद्धा तुम्हाला दिलेला नाही, तर तो अधिकार कर्मयोगिनी महाराणी अहिल्याबाई होळकरांनी धर्माच्या विरोधात जाऊन आपली तलवार उभा केली आणि सांगितलं की धर्म हा फक्त मानवतेचा आहे आणि महिलांना या देशामध्ये माणसासारखं जगण्यासाठी मी लढणार. आणि म्हणून अहिल्याबाई होळकरांनी 28 वर्ष राज्य हातात तलवार घेऊन केलं. म्हणून अहिल्याबाई होळकरांची जयंती ही दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत साजरी केली जाते. एका या देशामध्ये जे कोणी म्हणत असतील अहिल्याबाई होळकरांची जयंती साजरी केली, अहिल्याबाई होळकरांवरती हे उपकार नाही आहेत बाबांनो. अहिल्याबाई होळकरांचं कार्य तुम्हाला सांगतो, नेपाळच्या पशुपतीनाथाचं मंदिर त्या काळात अहिल्याबाई होळकरांनी त्याचा जीर्णोद्धार केला. त्या काळात भारतात कुणाची सत्ता होती, कुणाचं राज्य होतं आणि कुणाचं सरकार होतं, पण त्या काळात पशुपतीनाथाच्या मंदिराचा जीर्णोद्धार करणारी कोण असेल तर तिचं नाव महाराणी कर्मयोगिनी अहिल्याबाई होळकर. पाकिस्तानमधल्या कराचीमध्ये शिवमंदिर आहे, तुम्ही गेला नसाल तिथेही जाऊन बघा. तिथल्या शिवमंदिराचा जीर्णोद्धार करायचं काम कुणा केलं असेल तर ते कर्मयोगिनी महाराणी अहिल्याबाई होळकरांनी केलंय. आणि तेही विशेष सांगतोय तुम्हाला, कुठल्याही माणसाकडे फंड द्या म्हणून सांगितलं नाही, त्यांचा स्वतःचा राजकोष होता. मासाहेब जिजाऊचा जसा स्वतःचा राजकोष होता तसा अहिल्याबाई होळकरांचा त्या काळात राजकोष होता. आणि त्या काळात अहिल्याबाई होळकरांकडे 6000 कोटी रुपये होते आणि त्या 6000 कोटी रुपयामध्ये अहिल्याबाई होळकरांनी या देशातल्या 12 ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार केला. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, आज आपल्या देशामध्ये मंदिराला ज्यांना पायरी लिहिली त्या पायरीवर नाव लिहितं याच्या सौजन्याने. म्हणून अहिल्याबाई होळकरांनी एवढे मंदिर लिहिले, एका मंदिरावर नाव दाखवा अहिल्याबाईचं जर असेल तर मग मी तुमच्या पायाखालून जातो, कारण काम जर करायचं असेल तर त्याचं नाव नाही पाहिजे, म्हणून अहिल्याबाईची जयंती होत असते.
जयंती कुणाची होत नसते. आयऱ्या गैऱ्या नत्तू खैरेची जयंती होत असते का? टाटा बिर्ला अंबानी यांच्याकडे एवढे पैसे आहेत रे, त्यांना पैसा जाळला तर त्यांचा पैसा सुद्धा कामाला येत नाही, पण त्यांची जयंती होते का? त्यांची फोटो घरात लावता का तुम्ही? पोरांना सांगता का यांची प्रेरणा घ्या? नाही. यांची का सांगता? कारण ह्या सगळ्या धनगरांसाठी नाही जगल्या. इतिहास वाचता आला पाहिजे आणि इतिहास वाचल्याच्या नंतर त्या माणसाला स्वस्थ बसू देत नाही. आम्हाला असं वाटतं, आम्हाला इंगळ्या डसतात जेव्हा मी वाचतो तेव्हा. अहिल्याबाई होळकरांनी काशीच्या विश्वनाथाच्या नवाबाला पत्र लिहिलं आणि सांगितलं की वाफी मस्जिद आहे ना, त्याच्या बाजूला मी काशी विश्वनाथाचं मंदिर उभा करणार आहे म्हणून. नवाबाला पत्र लिहिलं आणि सांगितलं की ज्या मस्जिदीमध्ये माझे मुस्लिम बांधव त्या ठिकाणी प्रार्थना करतात त्याच्याच बाजूला हिंदू बांधवांनी प्रार्थना केली पाहिजे. म्हणून काशीच्या विश्वनाथाचा जीर्णोद्धार करणारी कोण असेल तर तिचं नाव सुद्धा कर्मयोगिनी महाराणी अहिल्याबाई होळकर. आणि हे जगाला सांगता आलं पाहिजे. जगाला तेव्हा सांगताल ना जेव्हा तुम्हाला माहिती होईल. तुम्हाला माहिती होण्यासाठी वाचावं लागते आणि वाचण्यासाठी वेळ द्यावा लागते. आजकाल व्हॉट्सअप, फेसबुक युनिव्हर्सिटी, इकडचं घ्या तिकडं फेका, तिकडचं इकडं टाका. अहिल्यामाई समजून घेणं काळाची गरज आहे. कुणी म्हणतं इतिहासात अहिल्यामाई आहे, कुणी म्हणतं नवयुगाच्या विकासात अहिल्यामाई आहे. अरे सत्यता ही सांगतो मित्रांनो, करोडोच्या हृदयातील स्पंदनाच्या श्वासात अहिल्यामाई आहे, स्पंदनाच्या श्वासात अहिल्यामाई आहे. कारण अहिल्याबाई होळकरांचं काम म्हणजे एक सभागृह बांधलं आणि ते मोडून गेलं अशा प्रकारचं काम नाही. अहिल्याबाई होळकरांनी कित्येक मस्जिद बांधलेल्या आहेत. जसे मंदिरे उभा केले तसे मस्जिद सुद्धा बांधल्याची नोंद अहिल्याबाई होळकरांकडे आहे. जसं आता त्या दर्गा मॅडमने सांगितलं या ठिकाणी की त्यांनी त्यांच्या मुलाचा प्रसंग सांगितला, त्यांच्या मुलीचा प्रसंग मी तुम्हाला सांगतो. अहिल्याबाई होळकरांना दोनच लेकरं होते, एक मालोजीराव आणि दुसरी मुलगी होती जिचं नाव होतं मुक्ताबाई. आणि मुक्ताबाई ही उपवय झाली आणि त्या काळामध्ये असंख्य चोर डाकू त्या राज्यामध्ये धुमाकूळ घालू लागले. आणि धुमाकूळ घालत असताना अहिल्याबाई होळकरांनी दौंडी पिटवली आणि सांगितलं की जो कोणी या राज्यामध्ये चोरांचा बंदोबस्त करील त्याला मी माझी स्वतःची मुलगी लग्न करून देईन. आज 21व्या शतकात आहे, अशी हिंमत आपल्यापैकी कुणी करू शकते का? टाळ्या वाजवणं लय सोपी गोष्ट आहे हो, आणि त्यांच्यावर बोलणं पण लय सोपी गोष्ट आहे, पण त्यांच्यासारखं जगणं फार अवघड गोष्ट आहे. अहिल्याबाई होळकरांनी दौंडी दिली, काही लोक धावत पळत आले आणि म्हणाले, महाराणी आहात तुमची, तुमची एकुलती एक कन्या आहे, राजकुमारी आहे, एखाद्या राजकुमारासोबत लग्न लावलं पाहिजे. अहिल्याबाईने सांगितले, अरे चाल, जो या राज्यातल्या लोकांसाठी चोरांशी भिडतो तोच माझा राजकुमार. आणि बघा, तरणीबाण पोरं राज्यातले तयार झाले आणि चोराचा बंदोबस्त करण्यासाठी मैदानात उतरू लागले. पण हे काम कोणाला जमेनासं झालं. आणि मग शेवटी एका आदिवासी भिल्ल समाजाचा यशवंतराव फणसे नावाचा पोरगा पुढे आला आणि त्याने बंदोबस्त केला. आणि अहिल्याबाई होळकर असं नाही म्हणाल्या की हे मी इलेक्शन मध्ये म्हणले होते, हे काय नसते, हे जुमले असतात सगळे, असं नाही. जसाही बंदोबस्त केला, यशवंतराव फणसेला बोलवून घेतलं आणि स्वतःची एकुलती एक राजकन्या, या जगातला पहिला आंतरजातीय विवाह, स्वतःची मुलगी जिने यशवंतराव फणसेला दिली आणि या जगातला पहिला आंतरजातीय विवाह जिने घडवून आणला, तिचं नाव कर्मयोगिनी महाराणी अहिल्याबाई होळकर. म्हणून जयंती होत असते. जयंती कुणाची थोडीच होत असते, त्यांची जयंती होत असते. म्हणून त्यांच्यानंतर 300 वर्षाच्या नंतर आज आपल्याला त्यांच्या विचाराचा जयघोष करावा लागतो. त्याचं काम एवढंच आहे की तुमचं काम तुमचं स्वतःसाठी नसलं पाहिजे. आज आमचं काम काय? माझीच गाडी, माझीच माडी, माझ्याच बायकोची गोल गोल साडी. याच्या पलीकडे काय काम? मी सत्य बोलणारा माणूस आहे, कारण तुकाराम महाराज असं म्हणतात, सत्य असत्याशी मन केले ग्वाही मानियले नाही बहुमत. तुकाराम महाराज म्हणतात की मी एकटा जरी सत्य बोलणार आणि 100 जर असत्य बोलणारे असतील तर मी त्यांच्या पंक्तीत जाणार नाही, कारण मी एकटा आहे. म्हणून त्यांना जगद्गुरु म्हणतात. शायर हूं मैं, फर्ज है मेरा आईना दिखाना, बैठकर लाशों पर गजल मैं लिख नहीं सकता, चाहे जो सजा देनी है दो मुझे, मैं इस जुर्म पर कभी खामोश रह नहीं सकता. कारण हा वारसा मल्हारराव होळकरांचा, यशवंतराव होळकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कारण त्यांनी या देशाला सांगितलं की जसा पुरुष आहे तशीच स्त्री सुद्धा त्याच ताकदीने जगली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी या महान अशा स्त्रियांचा विचार, जर जिजाऊ सती गेल्या असत्या तर शिवबा मिळाले असते का? सावित्री सती गेली असती तर काय या देशाला शाळा मिळाली असती का? आणि जर अहिल्याबाई सती गेल्या असत्या तर काय या देशाला 12 ज्योतिर्लिंग मिळाले असते? नाही. म्हणून लक्षात ठेवा, इतिहास वाचणं काळाची गरज आहे. कुणीतरी काहीतरी सांगताय म्हणून आपण त्याचा विचार केला पाहिजे, वाचण्याचा प्रयत्न केला पाहिजे. याही काळामध्ये सत्याच्या बाजूने चालण्यात त्याचीच धमक असते ज्याला सत्य माहिती असतं. नाहीतर काय, कुणीतरी येतं येळकोट येळकोट म्हणतं ना, आपण मागे जय मल्हार म्हणायला तयारच असतो. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. बोलण्यासारखं माझ्याकडे भरपूर आहे, मी तुम्हाला सांगितलं. त्यातलं छोटंसं उदाहरण जर तुम्हाला द्यायचं असेल तर सांगतो. होळकर घराण्यातले तिसरे तुकोजीराव होळकर, आणि त्या काळामध्ये दिल्लीवरती राजा बडे नावाचा एक लेखक आहे, त्याने गाणं लिहिलंय, दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. तुम्ही बघितलं असेल ते गाणं, ऐकलं पण असेल. आता महाराष्ट्राच्या सरकारने ते पुस्तकात आणलेलं आहे, पण त्यातलं शेवटचं कडवं काढून टाकलं. का काढलंय तुम्हाला सांगतो. त्याच्यात लिहिलेलं आहे, दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. दिल्लीचं तख्त कोण राखायचं?
मल्हारराव होळकर राखायचे. दिल्लीच्या तख्तावर ज्याला पाहिजे त्याला बसवायचे आणि ज्याला नको त्याला खाली उतरवायचे. मग तख्त कोण राखायचं? मल्हारराव होळकर राखायचे. म्हणून येळकोट येळकोट म्हटलं की जय मल्हार म्हणावं लागतंय. मल्हार कोण? तर तो मल्हारराव होळकर जो दिल्लीचे तख्त राखायचा. आमच्याकडे असंच आलं, आम्ही असंच म्हणलं, सुरू झालं ते पुढं नको आहे. म्हणून आपल्या मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण दिलं पाहिजे. त्या काळात अहिल्या माईला जगण्यासाठी तलवारीची गरज होती, तिने तलवार घेतली. सावित्री माईच्या काळात पेनीची गरज होती, तिने लेखणी उचलली. आज आपल्या काळात तलवारीची गरज नाही आहे, आपल्याला लेखणीची गरज आहे. म्हणून एक छोटीशी गोष्ट सांगतो, मी नेहमी सांगत असतो की आपल्या मुलांना आपण कसे संस्कार दिले पाहिजे. कारण गुटे मॅडमला पुढे जायचं आहे, तुम्हालाही पुढे जायचं आहे, म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही. तसा माझा स्वतःचा अनुभव मी तुम्हाला सांगितलं 6 तास, पण मी आता तेवढं काही बोलणार नाही, पुन्हा कधीतरी बोलूया. तुम्ही इथेच असता, मी पण इथेच असतो. एक छोटस उदाहरण सांगतो तुम्हाला, संस्कार म्हणजे नेमकी गोष्ट काय असते. एका सरकारी कार्यालयामध्ये कर्मचारी होते, नेहमी उठता बसता हरामखोर म्हणायचे. घरी आला का बायकोला म्हणायचे हरामखोर जेवायला वाढ. कार्यालयात गेले का नोकराला म्हणायचे चल हरामखोर फाईल घेऊन ये. उठता बसता हरामखोर हरामखोर हा शब्द त्यांच्या तोंडातून बाहेर पडायचा. आणि त्यांचा एक 7 वर्षाचा मुलगा होता, तो दररोज आपल्या बाबाचं बोलणं ऐकायचा दररोज. आणि रविवारचा दिवस होता, सकाळी सकाळी बाबा पेपर वाचत बसले सोफ्यावरती आणि तो मुलगा 7 वर्षाचा गाडी गाडी खेळू लागला. आता गाडी गाडी खेळत असताना तो जो मुलगा असतो लहान 7 वर्षाचा, तो शांत खेळत नसतो, तो गाणे तरी म्हणत असतो, बोलत तरी असतो, गुणगुणत तरी असतो. आणि मग तो गुणगुणू लागला. काय गुणगुणू लागला? ट्रिंग ट्रिंग, ज्या ज्या हरामखोरांना परभणीला यायचं त्याने पटकन गाडीत येऊन बसला. तो 7 वर्षाचा मुलगा आणि बाबा पेपर वाचत बसलेले आहे. बाबाला प्रश्न पडला, पोरगा नेमकं नेमकं म्हणायलाय काय, पण ऐकायला नाही आलं म्हणून बाबा म्हणले आणखी एकदा ऐकूया आता आपण पोरग काय म्हणत आहे. दुसऱ्यांदा घंटी वाजली, ट्रिंग ट्रिंग, ज्या ज्या हरामखोरांना परभणीला यायचं त्यांनी पटकन गाडीत येऊन बसा. प्रचंड राग आला बाबांना, अरे मी सरकारी कार्यालयातला अधिकारी माणूस, माझं पोरग जर असं बोलत असेल तर समाजातले लोक माझ्या तोंडात शेण घालतील. प्रचंड राग आला आणि तिसऱ्या वेळा शहानिशा करा म्हणून बाबा जवळ गेले आणि म्हणाले, बाळा आता काय म्हणणार रे? आणि पोरग म्हणाला, बाबा ट्रिंग ट्रिंग, ज्या ज्या हरामखोरांना परभणीला जायचं त्यांनी गाडीत बसा. बाबांनी जवळ घेतलं पोराला, 5 मिनिट दनादन रपारप मारून बडवून काढलं. आणि मारून बडवून काढल्याच्या नंतर पोरग कोपऱ्यात गेलं, हमसून धमसून रडलं, 6व्या मिनिटाला उठलं आणि म्हणाल, ट्रिंग ट्रिंग, आताच गाडी 6 मिनिटे एका हरामखोरामुळे लेट झाली, ज्याला कुणाला परभणीला यायचं त्याने गाडीत येऊन बसलं. धनवटे साहेब, त्या 7 वर्षाच्या लेकराला हरामखोर शब्द माहिती होता का? आला कुणापासून? बापापासून. मग बाप जर घरात 30 90 60 करत असेल, गायछाप चुन्याची डबी या पोराला आणायला लावत असेल, तर त्या पोराला हे कळणार नाही का? कळणार. मग हे सांगण्यासाठी काय लंडन जपानहून माणसं बोलवायचे का? आणि आपण म्हणत असतो तुमच्या पिंट्यामुळे माझा बाळ्या बिघडायला लागला. नाही माय, आपलाच पिंट्या खराब आहे, दुसऱ्याच्या बाळ्याला नाव ठेवण्यात काय अर्थ नाही.
शिवाजी जन्माला यावा पण तो दुसऱ्याच्या घरात नसतं नसतं, आपल्या आला पाहिजे, त्याला कधी तलवार लागली पाहिजे, त्यालाही कळलं पाहिजे. म्हणून आपली क्रांती झाली पाहिजे पण ती दुसऱ्याच्या जीवावर असं नको आहे. क्रांती करायची असेल तर तुम्हाला सुद्धा तुमचा वेळ, बुद्धी, पैसा द्यावा लागेल, तर क्रांती होत असते. कारण क्रांती ही तुमच्याकडून काही ना काही मागत असते. आणि जे लोक म्हणतात ना क्रांती फुकट झाली पाहिजे, त्यांनी घरी जाऊन व्हॉट्सअप फेसबुकवरच्या रील्स बघितल्या पाहिजे. क्रांती ते लोक करू शकत नाही. क्रांती करणाऱ्यांचा इतिहास आहे, मल्हारराव होळकरांचा इतिहास आहे, अहिल्याबाई होळकरांचा इतिहास आहे. तो इतिहास तुम्ही तपासून पहा. कारण ज्या काळामध्ये महिलांना बोलण्याची मुभा नव्हती त्या काळामध्ये अहिल्याबाई होळकरांनी पहिला विवाह आंतरजातीय लावला. दुसरी गोष्ट सांगतो, अहिल्याबाई होळकरांनी पत्र लिहिलं आणि सांगितलं की राज्यात हुंडा देणं आणि घेणं बंद. पत्र काढून आदेश, आणि ज्याने पुन्हा हुंडा दिला आणि घेतला त्याला या ठिकाणी राज्याकडून शासन केले जाईल. तुम्ही काल परवाची बातमी ऐकली का? वैष्णवी हगवणे 55 कोटी रुपये हुंडा देऊन एक फॉर्च्युनरची गाडी देऊन एवढ्या सुंदर मुलीचा हुंड्यासाठी छळ करून मार केलं, म्हणजे तिला संपवून टाकलं. म्हणजे एकीकडे आपण अहिल्याबाई होळकरांचा विजय म्हणायचा आणि दुसरीकडे अशा मुली जर हुंड्यामुळे मारल्या जात असतील तर त्यांची जयंती करण्यात काही अर्थ आहे का? अजिबात नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, बोले तैसे चाले त्याचीच वंदावे पाऊल. जो बोलतो तसाच वागतो ना, त्याच्याच पायाला आपण स्पर्श केला पाहिजे. नाहीतर असे किती येतात, गप्पा मारतात आणि निघून जातात. मी तुम्हाला इथं गप्पा मारायला तिकडे जाऊन जर चुना आणि डबी लावून चोळत बसलो, माझ्याही बोलण्याला अर्थ नाही. म्हणून मी जे बोलतो तसाच वागतो. म्हणून तुम्हीही आजच्या अहिल्याबाई होळकरांच्या जयंतीच्या अनुषंगाने या ठिकाणी तुमची इच्छा नसताना सुद्धा बसला त्याच्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. माझ्याकडे बोलण्यासारखं भरपूर आहे. पुन्हा एकदा सीमाताई असतील, त्यांची पूर्ण टीम असेल, ही आपली समितीची सगळी टीम असेल आणि मंचावर सगळ्यांना वेळ फार कमी आहे तरी सुद्धा ते बसले, म्हणून ह्या सगळ्यांसाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. मला या ठिकाणी बोलवलं, माझा मान सन्मान केला, मला बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करण्यापेक्षा, कारण मी कार्यक्रमात आभार व्यक्त करत नाही सर, कारण का मी जसं माझं बोलणं कर्तव्य समजतो तसं तुमचं ऐकणं कर्तव्य आहे असं मला वाटतं. कारण जसं अहिल्याबाईचं कर्तव्य त्यांनी 300 वर्षापूर्वी पूर्ण केलंय, कारण त्यांनी कुठं लिहून ठेवलं नाही की बाबांनो तुम्ही माझी जयंती साजरी करा. म्हणून मी एका ठिकाणी म्हणालो होतो की अहिल्याबाई होळकरांची जयंती फक्त धनगरांनी साजरी करावी, बाबासाहेबांची जयंती फक्त बौद्धांनी साजरी करावी, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती फक्त मराठींनी साजरी करावी, असं जर होत असेल तर तो त्या महापुरुषांचा विचार पोचलेला नाही आहे. ज्या दिवशी या महापुरुषांचा विचार या जातीच्या पलीकडे जाईल आणि जाती पल्याड ही जयंती होईल त्या दिवशी खऱ्या अर्थाने आपण त्यांच्या जयंतीचे वारस आहोत, असं या ठिकाणी या प्रसंगी बोलतो. आणि जाता जाता तुम्हाला एवढं सांगू इच्छितो, कारण या देशातलं वातावरण आता फार बिघडत चाललेलं आहे. कारण या देशातले लोक तुम्हाला मला कामाला लावायला बसलेले आहेत, त्यामुळे आपण कामाला लागायचं नाही. आपलं काम एकच लक्षात ठेवायचं, कारण का इथे बरेच लोक, मला खास करून अभिनंदन तुमचं याच्यासाठी करायचंय की तुम्ही एका मुस्लिम भगिनीचा सुद्धा सत्कार केला या ठिकाणी, म्हणजे तुम्ही कुणाला सोडलं नाही. म्हणजे तुमची जयंती ही अतिशय दर्जेदार आणि कौतुकास्पद आहे. म्हणून माझ्याकडून तुमचे खूप आभार व्यक्त करतो. पुन्हा जाता जाता तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, कोई कहता है हिंदू खतरे में है, कोई कहता है मुसलमान खतरे में, कोई कहता है हिंदू खतरे में है, कोई कहता है मुसलमान खतरे में है. जरा धर्म का चश्मा उतार कर देख मेरे दोस्त, ना हिंदू ना मुसलमान, देश का संविधान खतरे में है, देश का संविधान खतरे में है. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. कहां से आया हूं ये भी ना पूछिए, कहां जाने वाला हूं ये भी ना पूछिए, जो लाई थी अल्पदृष्टि गुरुजनों से बस उसे दिए जा रहा हूं. एवढ्याच या प्रसंगी बोलतो. वाणी.